हॅलो नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नाचच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर देवपूजा चालली होती परीच्या पप्पांची, त्यांना गुरुवारचा उपवास असतो. तर उपवास असल्यामुळे मग देवपूजा त्यांच्याकडेच असते. आणि कसं होतं, जरा उपवास असला की देवपूजा वगैरे त्यांनी केली की त्यांनाही खूप छान वाटतं. तर देवपूजा झाली होती. तर देवपूजा कशी वाटते मला सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. खरंच गुरुवारचा दिवस हा खूप छान वाटतो. आणि स म्हणजे गुरुवारच्या दिवशी घरातली साफसफाई करू नये असे म्हणतात, पण वेळ थोडासा कमी होता आणि आता दिवाळी आली होती जवळ, तर म्हणलं चला आता सुरुवात तर केलीच पाहिजे. आणि खरंच गुरुवारच्या दिवशी झाडून घरातलं म्हणजे झाडलोट करू नये असं, म्हणजे जे आपण क्लिनिंग करतो ना डीप क्लिनिंग, तशी करू नये म्हणतात. पण आता विलाजच नव्हता. परीच्या बाप्पाला गुरुवारची सुट्टी असती आणि गुरुवारची सुट्टी असल्यानंतर कसं होतं की मदत होती सगळ्यांची म्हणजे मला, तर त्यामुळे हे करायला घेतलं. आणि मलाही शिलाईचं काम असतं, तर म्हणलं चला आता आज गुरुवार आहे, तर म्हणलं करून घ्यावं आज क्लिनिंग पूर्ण, असं म्हणजे झाडलोटच केली आज. काय कलर म्हणजे ह्या वर्षी काय आम्ही कलरचं काम नाही केलेलं आहे, तर वेळ खूप कमी आहे. तर म्हणलं चला. आणि परीही शाळेतून आली होती, तर तिला आल्याला बरं काम लागलं बघा. तिने आल्याला तिचीच पुस्तकं सगळी उचलून ठेवत होती, का तर खूप तिने आता अभ्यास म्हणजे परीक्षा चालू होते, सगळीकडे पुस्तकं तिची अस्तव्यस्त झाली होती. तर ती सगळी पुस्तकं ती आता गोळा करून ठेवत होती. आणि आता सगळी तिने पुस्तकं दुकानामध्ये नेऊन ठेवली. कसं होतं आता इथं झाडलोट करायची म्हणल्यावरती जरा धूळ वगैरे पडतीच. आणि नाही म्हणलं तरी आपल्याला असं वाटतं की घरामध्ये एवढी धूळ नाही, पण कुठून धूळ येत असेल ती काही कळतच नाही. पण खूप धूळ व्हायला सुरुवात होती बरं का. टी व्हीच्या पाठीमागं पण थोडे थोडे जाळी झाली होती. आणि वरच्यावर आम्ही क्लिनिंग करतो, त्याच्यामुळे एवढं काही म्हणजे घर घाण नव्हतं झालं. आणि आता नवरात्रामध्ये पण घर झाडलोट झाली होती, पण तरी पण म्हणलं एकदाच म्हणजे कलरही नव्हता झाला घराला, तर म्हणलं चला जाऊ दे आपलं झाडून तरी घ्यायचं ह्यावेळेस. आणि कलर लावायचा आहे, पण दिवाळी झाल्यानंतर लावायचं आहे. तर म्हणलं आत्ता वेळच नव्हता इतका. आणि एक बाहेर सगळं सोपं वगैरे आणून ठेवलं मी. आणि झाड पण पडलं बघा इकडं, तर जे आपल्या घरामध्ये ठेवलेलं आहे मी नारळाचं झाड, तर ते पडलं होतं. तर म्हणलं ते झाड मी सरळ करून ठेवलं आणि त्यात थोडंसं पाणी पण घातलं होतं. तरी ते आपल्या देवापाशी जे नारळ असतात ना, त्या झाडं त्याचंच झाड आलेलं आहे. आणि बाहेर सगळं पसारा आणून ठेवलं होतं. तर छान आज ऊन पण होतं, आज काही पाऊस वगैरे झाला नाही. आणि दुकान सध्या बंदच ठेवलेलं आहे. ही साईड दुकानाची आहे, म्हणजे एका साईडला दुकान आहे आपलं आणि एका साईडला ह घराचं रूम आहे, म्हणजे हॉल आहे. तर टी व्हीवरती चांगलं स्कार्फ वगैरे झाडून म्हणजे झाडून झाल्यानंतर झाकून ठेवला. आणि एक एक क्लिनिंग चालू केली. तर परीचं बघा शाळेतून आल्यानंतर चालू होतं काय ना काहीतरी. आणि मी आज फक्त सोयाबीनचा मसाले भात असा बन बनवला होता. आज काय स्वयंपाक वगैरे म्हणजे परी, मी आणि राहुल आम्ही तिघंजणच होतो. तर घरात पूर्ण पसारा झाला होता बरं का. आणि सगळे जाळे वगैरे काढून घेतलं, देवघर परत पुन्हा एकदा बेडशीट लावून पूर्ण झाकून ठेवलं, का तर धूळ वगैरे उडली तर अजून पु म्हणजे क्लीन करताना खूप त्रास होतो.
तर घराला कलर कमी होत चाललेला आहे ना जरा पावसामुळे. आमच्या इथं खूप पाऊस असतो आणि यावर्षी तर खूपच दिवस झाला पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे घराचा कलर आतून खूप खराब व्हायला चालला आहे. तर मी बाहेर येऊन बसले होते, का तर धुळीमुळं जास्त शिंका वगैरे येतात, तर मी जरा थोड्या वेळ बाहेर येऊन बसले होते. आणि परीचं चाललं होतं कॉम्प्युटरचा जो टेबल होता तर ती परी धुवून घेत होती स्वच्छ. तर तिचं चाललं होतं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे धुवून झाल्यानंतर कसं होतं. आणि नाही म्हटलं तरी बघा धूळ तुम्हाला आता दिसेल. तर पत्र्यावरचे जे सिल्वर कलर मारलेलं आहे ना, तर त्याचं परीच्या पप्पाने पूर्ण झाडून सगळं सिल्वर कलर पाडून घेतलं. का तर ते कसं होतं कधीही पडू शकतो, त्यामुळे त्यांनी पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि सगळ्यांनी थोडी थोडी मदत केली तर घरातली कामंही वेळेवर उरकतात आणि म्हणजे एकट्यालाच जास्त त्रास होत नाही. तर त्यांना उपवास होता, त्यामुळे त्यांना शाबू तांदळाची खीर बनवली होती मी आणि आमच्या दोघींना बनवलं होतं भात. आणि ही मुलं जी तुम्हाला दिसत आहेत तर जरा थोडं म्हणजे परीचे जे लहानपणीचे ड्रेस होते काय काय आणि थोडेसे शर्ट वगैरे होते राहुलचे लहानपणीचे, तेही त्या मुलांना द्यायचं होतं मला. तर त्यांना आल्यानंतर थोडंसं बिस्किट होतं घरामध्ये, तर बिस्किट दिलं त्यांना खायला. आणि घरात तुम्ही बघताल तर खूप पसारा झालेला आहे. तर तुम्हाला क्लीन झाल्यानंतर मी दाखवणारच आहे की तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांनी पहा क्लीन झाल्यानंतर आपलं घर कसं दिसत आहे. फक्त कलर नाही ह्या वर्षी क केला, नाही तर कलर केल्यावर ते अजून सुंदर दिसतं घर. तर जी लहानपणीचे कपडे होते आणि टी शर्ट वगैरे होते, तर तिला म्हटलं तुमच्या इथं शेजारी कोण असेल तर त्यांनाही द्या. तर त्यांना टी शर्ट वगैरे होते परीचे लहानपणीचे, ते त्यांना बसण्यासारखे होते. तर त्यानंतर मग ती मुलांना दिल्यानंतर ती घरी गेली आणि परीने मग सगळी पूर्ण झाडून वगैरे काढून घेतलं. तर हे तीन वेळा झाडून काढलं तरी कचरा कुठून निघत होता कोणास ठाऊक, पण कचरा खरंच खूप निघतो. आपल्याला असं वाटतं की आता घर व्यवस्थित आहे, आता काही टेन्शन नाही. तर तुम्हाला सांगते मी, ऑल क्लिनिंगचं हे प्रोडक्ट खरंच चांगलं आहे बरं का. तर मी हे वापरलं होतं बरं, जिथं फॅन वगैरे पुसून काढलं ना परीने, तर त्या त्यालाही आणि कपाटांवर पण थोडंसं मारलं ना की छान निघत होतं. परीच्या पप्पांनी छान असं कपाट पुसून घेत होते. तर जिथे जिथे आपल्याला डाग वगैरे वाटतात ना, तर ह्याच्याने पटकन निघतात बरं का. आणि छान आता ही दुसरी बॉटल आहे, तर ती बॉटल संपली होती तर ही हे होती. आणि असं क्लिनिंगला खरंच खूप छान आणि पटकन निघतं. तर खिडक्या पण मी खिडक्यांवर मारून ठेवलं होतं, तर खिडकी एकदम मस्त अशी क्लीन निघली आणि एकदम कमी मेहनतीत निघल्यासारखी झाली बरं का. पटापट कलरचे डाग होते ना ते सुद्धा निघाले होते. तुम्हाला दाखवते क्लीनिंग झाल्यावर सुद्धा. पण ते कसं होतं, एवढं क्लीन झाल्यानंतर दाखवायला तुम्हाला वेळच नव्हता. तर तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं पहा, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आपली खिडकी कशी निघाली. आणि खिडकी जी म्हणजे क्लीन केली मी आणि त्यानंतर जी खाली आपण खिडकीच्या साईडची जी जागा असती तर तिथे आहे ना खूप आमच्या इथं झाडं आहे पाठीमागच्या साईडला, त्याच्यामुळे सगळी जी <laughs> परी हसत होती, परीचे तिच्या पप्पांच्या गप्पा चालल्या होत्या, तर त्यांचं दोघांचं हसू चाललं होतं, तर त्यामुळे परीला हसा येत होतं. आणि तुम्हाला दाखवते बघा, परीचा हात लहान आहे ना, त्यामुळे तिचा हात पूर्ण जाऊ शकतो तिथं. तर तिने सगळे पूर्ण कडे कोपरे पुसून काढले होते आणि त्यानंतर जिथे जिथं तिला निघत नव्हतं त्यानंतर मला परत असं वाटलं की आपण एकदा पुसून काढावं. मग मी खुर्ची चढून मी पण परत पुसून घेतली. आणि त्या ऑल क्लिनरचा म्हणजे त्या ह्याचा क्लिनरचा खूप छान असा हे झालं, ते प्रोडक्ट खरंच खूप छान आहे आणि लवकरही निघलं, काहीतरी एकशे वीस रुपयापर्यंत असेल असं मला वाटते, कारण आता लक्षात नाही किंमत त्याची.
तर बघा खिडकी व्यवस्थित अशी निघलेली आहे आणि परत परत परीच्या पप्पांनी पुसून काढली. त्यांचं झाल्यावरती मलाही असं वाटलं की व्यवस्थित अजून निघलं नाही. परत आम्ही तिघांनी क क्लीन केली, म्हणजे त्यांनी पूर्ण काचा वगैरे पुसून घेतल्या. आणि त्यानंतर मी जे आता तुम्ही मारून घेते बघा ह्या साईडला जे कलरचं होतं ना गेल्या वर्षी, म्हणजे कलर लावलेला, तर ते निघतच नव्हतं. म्हणजे आपण असं सहज पुसायला गेलं तर अजिबात निघत नव्हतं, घासले. तर तो स्प्रे मी असं मारला तर खरंच खूप छान अशी खिडकी निघली. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवणार आहे. आणि त्यानंतर मग माझं राहिलेलं काम जे होतं तर ती जी खाली आपण खिडकीकडे तिकडे सरकवतो ना, तर त्यामध्ये मी बघा कसा जुगाड केलेला आहे. जे आपले टूथपेस्ट असतात संपलेल्या, तर त्याचा वापर करायचा आपल्याला. एका साईडला असं म्हणजे खच करून ठेवलेली होती मी आणि त्यामध्ये आपण असं इकडच्या साईडने त्या खचीतून त्याच्यात भरायचे, ते आपोआपच येतं त्यामध्ये कचरा. आणि आता नवरात्राच्या टायमिंगलाच क्लीन केली होती, त्याच्यामुळे काही कचरा वगैरे नव्हता साठलेला. पण जे काय थोडीफार होता कचरा तो मी लगेच काढला. आणि आमच्या इथं कसं होतं, पाठीमागच्या साईडला झाडं आहेत ना, त्यामुळे पु पानं वगैरे त्याच्यात येऊन बसत. समजा मुलांनी कधी खिडकी उघडी ठेवली तर पानं वगैरे येऊन बसत. तर तुम्ही असं कोलगेटच्या पेस्टचा असा वापर करायचा आहे. तर पेस्ट टाकून नका देऊ. ज्यावेळेस तुम्हाला क्लिनिंग करायचं असं तुमचं ठरलं की त्यावेळेस अशा जुन्या जे टूथपेस्ट आहेत ते जपून ठेवायच्या, म्हणजे तुम्हाला क्लिनिंग करायला पण सोपं. आता मी एकाच हाताने कॅमेरा पण पकडला होता आणि एकाच हाताने शूट करत होते ना, त्यामुळे ना मला व्यवस्थित असं क कर दाखवता आलं नाही तुम्हाला. पण तुम्ही समजून घ्या की आपण पेस्ट अशी एकदम हे करून घ्यायची. बघा त्यात असा कचरा साठतो, तर हा कचरा जास्त नव्हताच कचरा बरं का, आत्ताच मध्ये क्लीन केलं तर त्याच्यामुळे एवढा कचरा नव्हता. आणि त्यानंतर भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतली, का तर भांडीही खूप पडली होती दुपारपासूनची, जेवण झालेली, नाश्ता झालेली. तर आता म्हणलं पिठाचे डबे वगैरे पण होते, तर पीठ पण भरून ठेवायचं होतं. तर म्हणजे दळण आणते मी पिशवीमध्येच दळण आणत असते, डबे कधी नेत नाही दळणाला, का तर खूप डब्यांवरती पीठ बसतं, ते बरोबर नाही वाटत आणि डबेही लवकर खराब होतात. त्यामुळे मी पिशवीमधून दळण आणते आणि ते मग डब्यामध्ये ओतून ठेवत असते चाळून वगैरे. तर सगळी माझी भांडी झाल्यानंतर परीने फुर फरशी पुसून घेतली आणि तुम्हाला त्या साईडला पिशव्या दिसत असेल तर त्या त्यामध्ये दळणच होतं. आणि त्यानंतर मी स्वयंपाकालाही सुरुवात केली आणि मी माझा स्वयंपाक चालला होता तोपर्यंत परीचं चाललं होतं तिचं मेकअपचा आवरावरी करून ठेवायचं. आणि ती वरच्यावर ना, आणि तिला खूप आवडतं बरं का असं म्हणजे मेकअपचं साहित्य आणि असं व्यवस्थित ठेवायला पण तिला खरंच खूप आवडतं. ती व्यवस्थित ठेवती आणि स्वतःच तीच पसारा काढत असती आणि तीच ठेवत असते क्लीन. तर असं असं आमचा आजचा दिवस खरंच खूप कामामध्येच गेला आणि सगळं काम आवरल्यानंतर चहा पाणी झाला आणि देवाबत्ती झाल्यानंतर परीचे पप्पा हातशिलाई करण्यासाठी बसले होते. तर आज आम्ही सगळीच काम करत होतो सगळेजणं. तर बघा संध्याकाळची वेळ संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे स स्वयंपाकालाही सुरुवात केली होती. तर खरंच काही म्हणा तुम्ही, घरातली जी आपली जे जुन्या वस्तू असतात आपल्या घरातल्या, जे आपण कधी वापरत नाही त्या वस्तू खरंच आहे ना अशा घरातून काढून टाकून द्यायच्या, का तर खरंच त्यामुळे पण आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार व्हायला सुरुवात होती. आणि ते होऊ नये म्हणूनच ना वरच्यावर घर क्लीन केलेलं कधीही चांगलं.
तर जास्त जुने कपडे वगैरे जे आहेत तर ती तुम्ही लवकरात लवकर ज्यांना गरज गरज असेल त्यांना देऊन टाकत जा. आणि जास्त कपडे वगैरे किंवा जास्त जुन्या वस्तू घरामध्ये नाही ठेवलेल्या चांगल्या, आता त्यामुळेही निगेटिव्ह एनर्जी चालू राहते आपल्या घरामध्ये कायमच आणि आजारपणही चालू असतं. त्यामुळे जरा घर वरच्यावर क्लीन करत जावा, खरंच खूप छान वाटतं. आणि घर जितकं क्लीन असेल तितकं खरंच आपल्यालाही खूप छान वाटतं आणि आपल्याला वेळ वाचतो आपला. असं खूप दिवसातून करायचं म्हटलं ना तर टाईम पण जास्त जातो. आता माझं शिलाईचं काम असतं, त्यामुळे कसं होतं इतका मला वरच्यावर असं वेळ मिळत नाही. तरीसुद्धा मी आम्ही गुरुवारच्या दिवशी किंवा असं ज्यावेळेस ह्यांना सुट्टी असते त्यावेळेस आम्ही दोघंही मिळून घर क्लीन करत असतो. आणि खरंच मला प्रत्येक दादांना सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये मदत करत जावा. कसं होतं एकट्या बाई एकट्या बाईने म्हणजे असं घर सगळं पूर्ण क्लीन करणं अवघडच होऊन बसतं आणि मग काय होतं क्लीन केल्यानंतर दुखणं येणं हे साहजिकच आहे. तर मला सगळ्या दादांना एक म्हणजे सांगणं आहे की तुम्हीसुद्धा सगळ्यांनी मदत करत जावा. तुमचे एक एक थोडीशी जरी मदत केली ना तर थोडासा हातभार लागतो आणि सगळ्यांनी केलं तर घरी लवकर म्हणजे कमी वेळेत होऊन जातं क्लीन. तर तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. का तर आमच्या इथं मला मदत करत असतात बरं का, प्रत्येक कामामध्ये मला मदत असते त्यांची आणि मुलांचीही मदत असते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना सवय लावा आणि अशी छोटी-मोठी कामं त्यांच्याकडूनही करून घेत जावा. म्हणजे कसं होतं त्यांनाही म्हणजे एक वळण लागून जातं आणि आपल्यालाही थोडीशी मदत होती आणि त्यांनाही कुठलं काम करताना जास्त असं जड वाटत नाही की बाबा चला, म्हणजे कधीतरी सांगितलं की मुलांना अवघड वाटतं, आळसपणा येतो असं होतं. तर आता परीला बघा छोटी-मोठी सवय आहे बरं का, ती कुठलाही बॉक्स अजिबात टाकून देत नाही. तर त्या बॉक्समध्ये पण तिने ना मस्त टी शर्ट जुना होता तो तो त्याला लावून तिची च कपडे वगैरे ठेवायला सुरुवात केलेली त्यात, म्हणजे जे कधी लागणारी वस्तू असतात छोट्या मोठ्या, तर तिने त्या त्यामध्ये कपडे ठेवलेले आहेत तिची. आणि आता हा दुसरा बॉक्स आहे बघा, तर तो चहाचे कप आणले होते मी तर दिवाळीच्या टायमिंगला, गेल्या दिवाळीच्या टायमिंगचा बॉक्स आहे हा. तर थोडासा तुटला आहे बरं का साईडनी. तर हा बघा असे सेट घेतलेले आहे तिने, पण जास्त नाही वापरत बरं का गळ्यातलं वगैरे, अगदीच काही शाळेमध्ये कार्यक्रम असला तर त्यावेळेस वापरते. पण तिने बघा त्या बॉक्सचा किती छान असा उपयोग केलेला आहे. तर त्या बॉक्समध्ये तिने छान अशा ज्वेलरी ठेवलेल्या आहेत. आणि ही तिला मी मोत्याची माळ घेतली होती की कधीही साडी वगैरे घातली तर उपयोगामध्ये येते आणि खरंच खूप छान वाटते. मी कधीतरी घालते. तिने मस्त मेकअप बॉक्सवरती लगेच मेकअप बॉक्सचं नाव टाकलेलं आहे, तिचं पण नाव टाकलेलं आहे. आणि हा चहाचा कपचा उपयोग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच खूप खूप छान असा उपयोग होतो आणि आपण टाकून देण्यापेक्षा आहे ना असं तुम्ही काहीतरी म्हणजे जुगाड करत जावा. आणि त्या कसं होतं आपण ज्यावेळेस ज्यावेळेस आपण आपल्या हाताने बनवतो ना अशा वस्तू तर आपल्याला बनवलेल्याचा आनंद वेगळाच असतो. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगत जावा किंवा तुम्हीसुद्धा असं जर करत असाल तर मला नक्की कमेंट करत जावा. तर अशी छोट्या-मोठ्या गोष्टींचा असा उपयोग करून घेत असतो. आणि खरंच परीला पहिल्यापासून म्हणजे मलाही अशीच सवय होती पहिली, लहान होती त्यावेळेस, की असं कुठलाही बॉक्स किंवा कुठलीही वस्तू मला जर आवडली तर मी त्यापासून काही ना काहीतरी बनवायची. अशीच सवय माझ्या परीलासुद्धा आहे की तीसुद्धा कुठलीही अशी वस्तू डायरेक्ट टाकून देत नाही बरं का. ती त्या वस्तूचा उपयोग करते आणि अजूनसुद्धा मला ती सवय आहे. कुठलाही बॉक्स किंवा जी मला एखादी वस्तू आवडली ना तर मी टाकून देत नाही, की त्या वस्तूचा अजून उपयोग जितका करता येईल तितका मी करत असते. तर तुम्हीसुद्धा असंच करत असाल तर मला नक्की सांगत जावा. तर किती छान अशा तिने बांगड्या वगैरे ठेवलेल्या आहेत जे का कानातले. आणि कसं होतं वेळेवरती पण वस्तू सापडतात आणि एकदम छान पण राहतात. तर तुम्हीसुद्धा असं नक्की करा ज्यावेळेस तुम्ही आता दिवाळीला कप वगैरे तुम्ही जर असे कप आणले तर नक्कीच तो बॉक्सचा उपयोग करून घ्यायचा आहे तुम्हीसुद्धा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं की ताई असंच मी उपयोग केलेला आहे आणि तुम्हाला हा उपयोग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तोही सांगायचा आहे. तर चला आपलं आता मी उद्या आहे ना छान तुम्हाला क्लीन कसं केलं ते दाखवणार आहे घर आणि मी आता डेकोरेट कसं केलेलं आहे दिवाळीला ते तुम्ही सगळ्यांनी पहा आणि कसं वाटतं कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया असेच छानशे ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.